जय शिवराय मित्रांनो.
राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटी रुपयाला निधीला उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली. या संदर्भातील शासन निर्णय 21 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आला. या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षात PM किसान सोबतीला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून देखील लाभार्थी शेतकऱ्यांना प्रति 6000 रुपयेप्रमाणे या योजनेतून देण्यात येणार आहेत. एप्रिल ते जुलै 2023 या पहिल्या हप्त्यामध्ये 1720 कोटी रुपये निधीचे राज्यातील सुमारे 86 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वितरण करण्यात आले होते. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर 2023 या दुसऱ्या हप्त्यासाठी आता 1792 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आला. याचा लाभ राज्यातील जवळपास 90 लाख शेतकऱ्यांना मिळणार असून या महिन्यात अखेरपर्यंत हा निधी त्यांच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे. राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेची घोषणा झाल्यानंतर एक विशेष मोहीम राबविली. या अंतर्गत योजनेसाठी पात्र असलेल्या काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्राची व त्रुटीची पूर्तता करण्यात आली. यामुळे राज्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे 13 लाख शेतकऱ्यांची वाढ झालेली आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.